नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, ऑक्टोबर महिना सुरू आहे आणि या महिन्यामध्ये पराठी पिकामध्ये आपल्याला बऱ्याच समस्या पाहावयास मिळत आहेत. या ठिकाणी पातीगळ भरपूर प्रमाणात होत आहे, त्यानंतर जो बोंड लागण्याचे प्रमाण आहे ते सुद्धा कमी झालेले आहे आणि त्यानंतर आपले पीक जे आहे ते पीक सुद्धा पिवळसर या ठिकाणी पडून चाललेले आहे. तर अशी समस्या जर आपल्या प्लॉटमध्ये असेल तर यावर नक्की काय उपाय करायचे आणि कुठले औषधी फवारणी केल्याच्या नंतर आपल्याला एक चांगला बदल आपल्या कपाशी पिकामध्ये पाहावयास मिळेल, त्याचं प्रात्यक्षिक जे आहे आम्ही या एका शेतकऱ्याच्या प्लॉटवर केलेलं आहे आणि त्यानंतर त्या औषधींची फवारणी केल्याच्या नंतर त्यांना काय result मिळाला ते आपण त्या शेतकऱ्यांकडून जाणून घेऊया. साहेब नमस्कार, आमच्या शेतकऱ्यांना तुमचा परिचय द्या.
नाही. नत्तू गणपती लोढे, मुक्काम तांबाडी, तहसील कोरपना.
बरं पाटील साहेब, तुम्ही जेव्हा या ठिकाणी कुठले प्रोडक्ट वापरलेला आहे?
काजूसारखे फ फर्टिलायझरचे वीस झिरो पंचावन्न फर्ट पस्तीस.
fertistar पंचावन्न पस्तीस. अच्छा, आणि हे प्रोडक्ट वापरल्याच्या नंतर आपल्याला आपल्या प्लॉटमध्ये काय बदल पाहावयास मिळत आहे?
बदल म्हणजे एवढाच का जे लागलेलं जे पातळ आहे, पातळगड कमी झाली. पातळगड कमी झाल्या म्हणजे बोंड बोंड लागण्याचं प्रमाण वाढलं आणि त्यांचा झाडा झाडाच्या हिरवेपणा टिकून राहिल्या.
बरं, तर शेतकरी मित्रांनो आपण पाहू शकता की साहेबांनी जे आहे या ठिकाणी ॲडव्हान्स पेस्टिसाइडचं नॅनो टेक्नॉलॉजीचं प्रोडक्ट fertistar पंचावन्न पस्तीस आणि काजू याचा वापर केला.
हा.
वापर केल्यामुळे आपण या ठिकाणी पाहू शकता की या ठिकाणी झाडाला जे सिरीज आहे, प्रत्येक खड्याला जी आहे पाती या ठिकाणी सेटिंग झालेली आहे. आपण बघू शकतो एक दोन तीन चार पाच सहा सात या ठिकाणी जे आहे पातीची सेटिंग खूप चांगल्या प्रमाणामध्ये झाली आहे. त्यानंतर पानाचा कलर जो आहे या ठिकाणी हिरवेगार कलर या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आणि त्यानंतर जर बोंडाचा आपण साईज जर बघितला, बोंडाची जर सिरीज बघितली आपण या ठिकाणी जे आहे बोंड ची सिरीज सुद्धा बघा प्रत्येक जवळजवळ जे आहेत बोंड या ठिकाणी लागलेली आहे आणि बोंडाचा साईज सुद्धा हा खूप मोठ्या प्रमाणात वाढायला सुरुवात झालेली आहे. तर या पद्धतीनं मित्रांनो एक आमूलाग्र असा बदल जो आहे आपल्याला या पराठी पिकामध्ये पाहावयास मिळत आहे. fertistar शून्य पंचावन्न पस्तीस मध्ये पंचावन्न टक्के स्फुरद आणि पस्तीस टक्के पालाश, त्याचप्रमाणे जे सहा सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत ते असल्यामुळे बोंडाचा साईज, त्याचे वजन वाढण्याचं काम जे आहे हे fertistar पंचावन्न पस्तीस करतं आणि काजू लिक्विडमुळे फुलामध्ये परागीकरण व्यवस्थित होऊन फूल गळण्याचे प्रमाण जे आहे ते या ठिकाणी कमी होतं आणि त्या औषधीचा जो result आहे आपण लाईव्ह या ठिकाणी बघू शकता. तर आपण सुद्धा आपल्या शेतीमध्ये fertistar शून्य पंचावन्न पस्तीस आणि काजू लिक्विड याचा उपयोग करा आणि भरघोस उत्पादन मिळवा. धन्यवाद.